लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर पंचायत समितीच्या शिक्षण विस्तार अधिकारी पदावरून शोभना अर्जुन वाघ ह्या सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या सेवापूर्ती निमित्तानं गौरव सोहळ्याचं आयोजन अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये केलं गेलं. यावेळी माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, शिर्डी लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, शिक्षक बँकेचे माजी चेअरमन रावसाहेब रोहकले, शालेय पोषण आहार अध्यक्षा सुवर्णा फटांगरे, चर्मकार संघटनेचे राज्याध्यक्ष संजय खामकर, राज्य समन्वयक रामदास सोनवणे, निवृत्ती शेलार, चंद्रकांत घुले यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी मुलं अजिंक्य, अंकिता, श्वेता, अमृता यांनी आपल्या आईविषयीच्या भावना व्यक्त केल्या.
घरी आल्यानंतर आम्ही प्रत्येकजण आईशी खूप गप्पा मारायचो. आई आज असं झालं, आई आज तसं झालं, आई आज हे, आई आज ते, आई आई आई. आधी रात्री झोपेपर्यंत फक्त आई, आईचाच नारा. कारण आईने आम्हाला सवयच तशी लावली होती की बहीण भावंड आई वडील सगळ्यांसोबत सगळं शेअर करायचं, उघड्या पुस्तकासारखं व्यक्त व्हायचं, मनमोकळेपणाने गप्पा करायच्या आणि त्याचा फायदा आम्हालाच झाला. त्याचा फायदा आम्हाला असा झाला की आमच्या आईमध्ये आणि आमच्यामध्ये इतकं सुंदर बॉन्डिंग तयार झालं आणि आमची आई आमची नकळत कधी जवळची मैत्रीण बनली हे आम्हालाच कळलं नाही. आणि माझ्या आई वडिलांची एक सगळ्यात चांगली सवय म्हणजे काय, तर घरामध्ये कुठलीही छोटी मोठी गोष्ट असू द्या, ते आम्हाला सांगतात, विचारतात, आमचे मत ते विचारामध्ये घेतात. याचा अर्थ आमचं मत ते आम्हाला विचारतात याचा अर्थ हा होत नाही की ते निर्णय घेऊ शकत नाही, परंतु मुलांचा विचार घेणं, मुलांना इन्व्हॉल्व करून घेणं हे त्यांना गरजेचं वाटतं आणि हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे.
पहिली ते चौथी पर्यंत शिक्षण मी माझ्या आईच्या वर्गात घेतलेलं आहे आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमोण येथे मी ते शिक्षण घेतलेलं आहे आणि माझ्या आईवडिलाच मला शिकवायला होते. मी जर एखाद्या कंपनीची डायरेक्टर झाली असती किंवा CEO झाली असती, मॅनेजमेंटचे एज्युकेशन घेतले म्हणून म्हणते, BE computer, polytechnic, त्याच्यानंतर MBA आणि आता PhD इथपर्यंत जे एज्युकेशन घेतल्यानंतर मला नक्कीच माहिती आहे की मी कुठल्या ना कुठल्या कंपनीत गेली असती तर एखाद्या कंपनीची मॅनेजर, मॅनेजिंग डायरेक्टर किंवा CEO झाली असती तर माझ्या आईवडिलांना कदाचित इतका आनंद झाला नसता की ज्या वेळेला मी प्रोफेसर म्हणून ग्लोबल इन्स्टिट्यूटमध्ये मी गेली 10 वर्षापासून काम करते आणि त्याचं कारण देखील तेवढं खास आहे की आपण शिक्षकी पेशा का निवडतो.
तर हा काय बोलावे आणि किती बोलावे यामधील जे दीर्घ अंतर मिटवण्यासाठी आई हा एकमेव शब्द सर्वसमावेशक आहे असे मला वाटते. प्रत्येकाच्या आयुष्यात पहिली गुरु ही त्याची आई असते, परंतु माझ्या आयुष्यात माझी पहिली गुरु आणि माझी पहिली शिक्षिका ही माझी आईच होती. खरं तर देवाने मला शिकवण्यासाठी सर्वप्रथम माझ्या आईची निवड केली. देवाने मला शिकवण्यासाठी सर्वप्रथम माझ्या आईची निवड केली आणि कधी वर्गात दंगामस्ती झालीच तर मार देण्यासाठी देखील माझ्या आईने मात्र माझीच निवड केली. आणि असा सुरू होणारा हा आई लेकाचा प्रेमळ प्रवास माझ्या आयुष्यभर आठवणीत राहील.
एक बार किस्मत धोका दे सकती है पर माँ कभी धोखा नहीं दे सकती. या गोष्टीवर इतकाच काही आंधळा विश्वास आहे की आईने एखादी गोष्ट सांगितली तर ती बरोबर आहे, चुकीची आहे, कोणत्याही गोष्टीचा विचार न करता ती गोष्ट पूर्ण करणे, कारण की आमची आई आम्हाला चुकीचं कधीच सांगू शकत नाही. या गोष्टीवर आमचा ठाम विश्वास आहे. मुंबईत घाई शिर्डीत साई, मुंबईत घाई शिर्डीत साई, फुलामध्ये जाई गल्ली बोळात भाई. पण निमोण गावाने आमच्या आईला एक वेगळी ओळख दिली, ती म्हणजे सर्वांच्या लाडक्या वाघबाई. आईबद्दल बोलायचं झालंच तर माझ्या आईला आम्ही आईपेक्षा जास्त शाळेतल्या बाई रूपाने जास्त वेळा भेटलो. आमची भाग्यविधाता आमची आई असेल तर ती शिक्षण क्षेत्रात सर्वोच्च म्हणजे PhD degree घेणाऱ्या तिच्या 3 मुली आज सेवापूर्तीच्या निमित्ताने शिक्षण क्षेत्रातला गौरवान्वित डिग्री घेतलेली आहे. यापेक्षा आम्ही आमच्या आईला वेगळं गिफ्ट काय देऊ शकतो आणि आमच्या आईला याच्यापेक्षा जास्त समाधान ते कशात असू शकतं.
यावेळी चर्मकार संघाचे राज्याध्यक्ष संजय खामकर, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनीही शोभना वाघ यांना सेवापूर्ती निमित्तानं शुभेच्छा दिल्या. तर सत्कारमूर्ती शोभना वाघ यांनी सर्वांचे आभार मानले.
आज मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की आता सर दोघे रिटायर होणार आहे. सोनवणे सरांनी सांगितलं त्यांना काय कुठे काश्मीरला जा, काय तर ते परदेशातही जाऊ शकतात. आता सर काय अडचण नाही, जा, मी काय माझा काय त्याला विरोध नाही आहे. ते परदेशात जा, ते म्हणतात फार भांडणं होतील, भांडायला काय फार वेळ नसला तरी भांडणं होतात, त्यामुळे तशी काय काळजी, ते मुळात भांडूच शकत नाही एकमेकांशी, एवढं एकमेकांवर त्यांचं प्रेम आहे.
भांडणं करायला काही वेळ लागतो का? तेव्हा आता त्यांना खूप वेळ मिळणार आहे आणि मग आता भांडतील, असं काही नाही आहे. भांडणं करायचं असेल तर त्यांनी यापूर्वीच भांडणं केले असते. आणि त्यांच्या त्या मुली इतक्या गोड आहेत आणि इतक्या हुशार आहेत, मला त्यांचं नेहमी खूप कौतुक वाटतं. त्यांच्या अनेक कार्यक्रमामध्ये आम्ही होतो. अमृताताई डॉक्टर झाले, अंकिता, श्वेता, तुम्ही पाहिलं ना तिथं आली तर एकदम अजिंक्य कुठे लपून बसलाय, तो लपून बसलाय, पण या तिघींनी सगळा ताबा घेतलेला स्टेजचा आणि ते इतक्या ॲक्टिव्ह आहेत. जावई बापू पण आले आहेत, त्यांचंही स्वागत इथे करतो. तर सांगण्याचा हेतू हा आहे की खरं म्हणजे आता आपण त्यांनी सांगितलं की आता तुम्हाला काही चिंता नाही ना, एवढे सगळे तीन मुली एवढ्या हुशार, अजिंक्य काय करतो मला समजलं नाही, तोही इंजिनियर आहे, इतकं चांगलं असताना आता आपल्याला खऱ्या अर्थाने बहुजन समाजासाठी सगळ्यांना मिळून माझ्यासह तेव्हा आज आपण काम केलं पाहिजे, समाजामध्ये जागृती केली पाहिजे.
वाघ परिवाराचा हे सर्व जर आपण परिवार बघितला तर वाघिणीचं दूध पिल्यासारखं वाघासारखं जगणारं हे परिवार, आणि या परिवाराने मला वाटतं काहीतरी ध्येयच घेतलं की आपण आपल्या जीवनामध्ये शिक्षणाला महत्त्व द्यायचं आणि शिक्षणाला महत्त्व देऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये जे शेवटचं डिग्री असते किंवा जो शेवटचा क्षण असतो आपल्याला त्या क्षणापर्यंत पोहोचवणं आणि त्या क्षणापर्यंत पोहोचून आपण त्या यशापर्यंत कशा पद्धतीने जाता येईल अशा पद्धतीचं भारावलेलं हे परिवार आपण खऱ्या अर्थाने वाघ परिवार बघितलं. आणि सर्वांनी मला वाटतं सगळ्या क्षेत्रामध्ये डॉक्टर जेव्हा डॉक्टर होतात परंतु वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुद्धा डॉक्टर पदवी घ्यावी लागते, अशा या पदवी सुद्धा या मुलींनी घेतल्यात आणि अशा पद्धतीने समाजाला भूषण असं हे वाघ परिवार घडवण्याचं काम या ठिकाणी अर्जुन वाघ आणि या ताईंनी केलं. हे सगळं करत असताना त्यांनी निश्चितपणे शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक पिढ्या घडवत असताना, हे पिढ्या घडवत असताना त्यांनी कुटुंबाकडे सुद्धा दुर्लक्ष केलं नाही. आपला हा आदर्श आपल्या कुटुंबाच्या माध्यमातून सुद्धा पुढे यायला पाहिजे. समाजामध्ये आपण काम करत असताना समाजाकरता आपण काही देणं लागतो, आपल्या ज्या विचारांचं देणं जे असतं हे समाजापर्यंत शेवटच्या घटकापर्यंत कशा पद्धतीने घेऊन जायचं हे काम खऱ्या अर्थाने अर्जुन वाघ यांनी माझ्या समवेत केलं आणि समाजाला सुद्धा न्याय द्यायचं या ठिकाणी या वाघ परिवाराने निश्चितपणे एक चांगली भूमिका घेऊन काम केलेलं आहे.
मी साईबाबांजवळ एवढीच प्रार्थना करेन की या अर्जुन वाघ सरांना आणि शोभनाताईंना उभयता आयुष्य मिळो, चांगल्या प्रकारचं त्यांचं म्हणजे तब्येत राहो. आज जरी ते 58 60ला जरी निवृत्त होत असले तरी आम्हाला पुढचे अनेक कार्यक्रम, त्यांचा अमृत महोत्सव, त्यांची संगती पाहायला मिळो, ऐकायला मिळो आणि समाजाला ते योगदान देतात. समाजासाठी सतत धडपड असते. वाघ नेहमी पळत असतात जिथे आले, कोणी काही म्हणो, कोणी काही बोलो, पण सरळ मनाने, सत्संग म्हणजे सज्जनतेनं कुणाचं आडलेलं नडलेलं काम करायचा ते प्रयत्न करतात. आता काय कोणती घालू नका, मी आहे, खूप चांगलं काम करू. भविष्यामध्ये जे जे असेल ते ते सगळं चांगलं काम करू. तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा देतो, तुमच्या सर्व मुलींना मुलांना शुभेच्छा देतो.
मी लोकांच्या मुलांना शिकवत गेली, माझ्या स्वतःच्या मुलांना मी कधीही घरी वेगळं असं काही शिक्षण दिलं नाही. याचे ज्वलंत उदाहरण माझ्या निमोणगावच्या ज्या माझ्या घराच्या शेजारी राहणाऱ्या मुली आहेत त्या सांगतील. त्यांना मी सांगायचं अगं हा अभ्यास कर. माझ्या स्वतःच्या मुलांना मी सांगत नव्हती, पण माझी मुलं, मी लोकांच्या मुलांचं नेहमी भविष्य चांगलं माझ्या मनामध्ये होतं आणि म्हणून माझ्या मुलांना माझा खूप खूप अभिमान आहे आणि मलाही त्यांचा खूप अभिमान आहे. माझ्या 3 मुली होत्या खेडेगावामध्ये, 3 मुली एवढं सांभाळून नोकरी करणं सोपी गोष्ट नाही, पण माझ्या तिन्ही मुलींना मी एकच कानमंत्र दिला, तुम्ही कितीही शिका, शिकणार आहे नाही, तुमच्या आईवडील शिक्षक आहे, तुम्ही शिकणारच आहात, पण जगामध्ये तुमच्या आईवडिलांना तुमच्याकरता कुठेही खाली मान घालावी लागणार नाही असं वागा. या प्रमोशन घेण्यामध्ये अजून एक महत्वाचा सिंहाचा वाटा आहे, तो म्हणजे माझे व्याही माननीय केंद्रप्रमुख, माजी केंद्रप्रमुख शेलार साहेब. एखाद्या बहिणीला एखादा भाऊ एवढा खंबीरपणे साथ देणार नाही, माझे भाऊच आहेत ते, त्यांनी मला एवढ्या खंबीरपणे साथ दिली. माझ्या मुलीच्या लग्नाला 5.5 वर्षात त्यांनी 5 वेळा फोन केला असेल फक्त वाढदिवसाच्या दिवशी, पण ह्या प्रमोशन घेण्यासाठी त्यांनी 50 वेळा फोन केले, ताई घ्या तुम्ही, अहो वाघ साहेब मी एवढी वाट बघत होतो, आम्हाला भेटलंच नाही आणि तुम्हाला आलं तुम्ही का सोडता, आलेली संधी सोडायची नाही ताई, काही नाही वाघ साहेब आहेत ना, काही आडी अडचण आली आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही घ्या, अडचण येण्याचं काही कारण नाही. मला बहीण नाही, पण माझ्या भगिनीसारख्या खटांगले मॅडम मला बहिणीसारखं त्यांनी सहकार्य केलं, त्यांनी सुद्धा मला स्वतःहून फोन केला, घ्या म्हणे मॅडम मी आहे ना, मलाही सोबत होईल. आणि अतिशय शेवटच्या दिवसापर्यंत त्यांनी मला सहकार्य केलं आणि म्हणून माझी ही सेवा अतिशय चांगली.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन किरण शिरोळे यांनी केलं. तर या कार्यक्रमासाठी सर्व शाळांचे शिक्षक, मान्यवर पाहुणे, वाघ परिवारावर प्रेम करणारे नातेवाईक, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. सर्वांचे आभार अर्जुन वाघ यांनी मानले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.